तुम्हाला तुमच्या adhar card वरचा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे आणि तेही घरी बसल्या, तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. सगळ्यात पहिल्यांदा तर मित्रांनो, तुम्हाला IPPB हे सर्च करायचं आहे गुगलमध्ये. त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा लिंक येईल, जे की इंडिया पोस्ट पेमेंट बँकची आहे. याच्यामध्ये देखील तुम्हाला adhar card update करायच्या सुविधा दिल्या जातात. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा याच्यावर क्लिक करायचं आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली येऊन सर्व्हिस रिक्वेस्टवर क्लिक करायचं आहे. आता इथे दोन ऑप्शन दिसत आहेत आपल्याला, IPPB customer. IPPB customer म्हणजे जर तुम्ही पोस्ट ऑफिसचे कस्टमर असाल तर तुम्हाला तिथं तेच ऑप्शन सिलेक्ट करायचं, जर नसाल तुम्ही तर खालचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे नॉन IPPB customer म्हणून. दोन्ही ऑप्शन सेम आहेत, फक्त जे कस्टमर आहेत त्यांना वरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि जे कस्टमर नाही आहेत त्यांना खालचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आता मी कस्टमर नाही आहे पोस्ट बँकेचा, तर मी याच्यावर क्लिक करतो आणि खाली डोअर स्टेप बँकिंगवर क्लिक करायचं आहे. डोअर स्टेप बँकिंग म्हणजे तुमच्या घरी त्यांचे काही कर्मचारी येतील आणि ते तुमचं जे adhar card आहे ते अपडेट करून देतील, तुमचे ज्या काही डिटेल्स आहेत त्या फिलअप करून देतील किंवा अपडेट करून देतील. त्याच्यानंतर तुम्हाला service request form door step बँकिंगवर click करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथं खूप सारे ऑप्शन्स दिलेले आहेत, जसं की तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये असे खूप सारे ऑप्शन आहेत. पण आपल्याला जर मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे त्याच्यापुढं क्लिक करायचं आहे. आधार मोबाईल अपडेट म्हणून आहे, त्याच्यापुढं क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली जो फॉर्म दिलेला आहे तो पूर्ण फिलअप करून घ्यायचा आहे. तुमचा ॲड्रेस असेल, पिनकोड असेल किंवा जवळचं जे काही पोस्ट ऑफिस असेल, स्टेट, सर्कल, रिजन जे काही आहे ते पूर्ण फिलअप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं ॲग्री करून टर्म्स अँड कंडिशन्स ॲग्री करायचे आहेत आणि इथं तुमचा कॅप्चा कोड जो आहे तो इथं फिलअप करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली सबमिटचा ऑप्शन आहे ते त्याच्यावर क्लिक करायचं आहे. हा फॉर्म सक्सेसफुली फिलअप झाल्यानंतर तुमच्या घरी काही दिवसात जे कर्मचारी आहेत ते येतील, सरकारी कर्मचारी, आणि ते तुमच्याकडून सर्व डेटा घेऊन तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे तो अपडेट करतील आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर तुमचं जे काही adhar card आहे ते अपडेट होऊन जाईल. पण त्यासाठी ते कर्मचारी तुमच्याकडून काही पैसे देखील घेऊ शकतात, 50 ते 100 रुपये त्यांचे काही चार्जेस आहेत ते घेऊ शकतील, मे बी त्याच्यापेक्षा जास्तही असू शकतात, कारण ते तुमच्या घरी येऊन सर्व्हिस देत आहेत. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने घरी बसून जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना बोलवू शकता आणि तुमचं जे adhar card आहे ते अपडेट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.